अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ बुलढाणा जिल्हा पूर्व यांच्या जिल्हा कार्यकारिणीची बैठक शेगाव विश्रामगृहात संपन्न झाली. बैठकीत राजू घाटे पाटील यांची जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश सल्लागार अरुणभाऊ कुलथे होते. यावेळी प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख व केंद्रीय कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे प्रमुख उपस्थित होते. बैठकीत तालुका व शहर अध्यक्षांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. शेगाव तालुका अध्यक्षपदी संदीप देवचे, खामगाव शहर अध्यक्षपदी अविनाश घोळके, नांदुरा तालुका अध्यक्षपदी सोपान पाटील यांची नियुक्ती जाहीर झाली. सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. नवी नव्या जिल्हाध्यक्षांनी सर्व तालुक्यात लवकरच कार्यकारिण्या स्थापन करण्याची ग्वाही दिली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.